राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर आणि अजित पवार शरद पवार गट असे दोन वेगवेगळे गट झाल्यानंतरही अशी कुजबूज सुरू होते की अजित पवार शरद पवार दोघेही एकमेकांना भेटतायत, ते कधीही एकत्र येऊ शकतात. मात्र नुकताच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची बैठक पार पडली आणि त्यामध्ये अजित पवारांच्या विधानावर ते आता माघार घेतील असं वाटत नाहीये आणि त्यांची पुढची रणनीती काय असू शकते, मला नेमकं काय म्हणायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Ajit Pawar यांनी बोलताना केलेले एक विधान आणि त्यामागच्या शक्यता नेमक्या काय आहेत त्या आपण पाहूयात. पत्रकारांशी संवाद साधताना जेव्हा पत्रकार म्हणाले की काल बैठक पार पडली अजित पवार गटाची, तेव्हा अजित पवार म्हणाले, अजित पवार गट नाही राष्ट्रवादी म्हणा, गट पक्ष ठरवणारे तुम्ही कोण, असा सवाल करत अजित पवार पत्रकारांवर भडकल्याचं पाहायला मिळालं. एकीकडं मविआची तयारी सुरू आहे तर दुसरीकडं आम्ही म्हणजे राष्ट्रवादी असं अजित पवार म्हणतायत. निवडणूक आयोगात अजून याचा निर्णय लागायचा आहे, मात्र अजितदादा त्यांच्या नेहमीच्या शैलीत राष्ट्रवादीवर आपला हक्क सांगतायत. याचं कारण काय असेल बरं? कारण दोन्ही गटाचा युक्तिवाद आता पूर्ण झालाय आणि ज्याप्रमाणे शिवसेना कोणाची या वादात चिन्ह आणि पक्षाचं नाव शिंदे गटाला मिळाले, त्याचप्रमाणे ते आपल्याला अर्थात अजित पवार गटाला मिळेल असं त्यांना वाटतंय का? आणि त्यावरूनच अजित पवार इतक्या ठामपणे बोलतायत का, अशी एक शक्यता आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी पक्ष अर्थात अजित पवार गट कमळ चिन्हावर निवडणूक लढवेल अशी चर्चा सुरू होती. यावर देखील त्यांनी त्यांच्या पक्षाची बैठक घेतली होती. त्यात त्यांनी स्पष्ट केलं की ते राष्ट्रवादीच्या चिन्हावरच निवडणूक लढवतील. शिवाय राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार अनेकदा एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. तेव्हा याबद्दल ते म्हणाले की भेटीगाठी कौटुंबिक असून कुठेही मॅच फिक्सिंग नाहीये. आमच्यासोबत जे आले आहेत त्यांना फसवणार नाही. माझ्या भूमिकेत कुठेही बदल होणार नाही हे स्टॅम्पवर लिहून देतो. ही विचारधारा सोडायची नाही, त्यासाठी कोणतीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, असं अजित पवार यांनी म्हटलंय. कोण कोणाला ओवाळताना फोटो येतात आणि मग दबक्या आवाजात चर्चा होताना दिसते, मात्र तसं काही नाहीये, आपल्याला गद्दारी मॅच फिक्सिंग करायचं नाहीये असं पवार म्हणाले. असं म्हणत आता आपली माघार नाही हे अजित पवारांनी स्पष्ट केल्याचं दिसून आले. त्यामुळे या दोन्ही विधानावरून पवार राष्ट्रवादी पक्ष आपल्याकडे घेऊ पाहतायत आणि तसा युक्तिवाद देखील त्यांनी निवडणूक आयोगाकडे केल्याचं दिसून आले. तिसरा मुद्दा म्हणजे येणाऱ्या लोकसभा निवडणुकांबद्दल बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांना संदेश दिलाय. ते म्हणालेत की मार्च महिन्यात आचारसंहिता लागणार आहे, त्यासाठी संघटनात्मक काम करा. धर्मनिरपेक्षता आणि पुरोगामी विचार हा आपल्या पक्षाचा आत्मा आहे. शिवाय बारामती लोकसभा मतदारसंघाबाबतही त्यांनी महत्त्वाचं विधान केले. यामध्ये योग्य उमेदवार देऊ असं ते म्हणालेत.
आता याबद्दल पण आपण थोडंसं जाणून घेऊयात. आता अजित पवार म्हणालेत की योग्य उमेदवार देऊ, मग तो उमेदवार कोण असेल? कारण सध्या बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे अर्थात शरद पवार गटाच्या नेत्या खासदार आहेत, तर मग सुळेंच्या विरोधात कोणाला उभं केलं जाऊ शकतं? अजित पवार स्वतः उभे राहतील का? किंवा सध्या भाजप हा पक्ष महायुतीमध्ये मोठा असल्याने गेली वर्षभर बारामतीत आपला उमेदवार भक्कम करण्याचा प्रयत्न भाजप देखील करत आहे, त्यामुळे भाजप तेथे उमेदवार देईल का? तर अजित पवार गटातून सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना उभं केलं जाऊ शकतं अशी अटकळ बांधली जात आहे, अशी कुजबूज देखील आहे की शरद पवार स्वतः मैदानात उतरतील अशा अनेक शक्यता सध्या वर्तवल्या जात आहेत. साताऱ्यांच्या उमेदवाराकडे पाहायला गेल्यास त्या ठिकाणी देखील शरद पवार गटाचे उमेदवार श्रीनिवास पाटील तेथील खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधात अजित पवार गटातून रामराजे नाईक निंबाळकर उमेदवार असू शकतात असं देखील सांगितलं जाते. त्यामुळे आता नेमकं काय होणार आहे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीतच आपल्याला कळेल. मात्र या तीन गोष्टीवरून समजलंय की दादांची पुढची रणनीती काय असेल. दरम्यान दादांनी केलेल्या विधानांबद्दल आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकींच्या रणनीतीबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.